कदाचित हे रुद्राचंच घर असेल. रुद्रा, ए रुद्रा, कोणी आहे का घरात? ए ए रुद्राचंच घर. रुद्रा इथेच राहतो ना? आहे का घरात तो? मी रुद्राचा मित्र सारंगी. बाहेर गेलाय का तू? ठीक आहे, तो आला तर त्याला सांगा सारंगी येऊन गेला. पाणी मिळेल का प्यायला? चला रुद्र, तुझ्या घरात इतकी सुंदर गुलाबाची कळी माहीतच नव्हतं रे. आता या सुंदर गुलाबाच्या कळीला आपण कुस्करलं पाहिजे. सारंगी, संधी सोडायची नाही, कसंही करून हिला आपल्या जाळ्यात फासायचं. बघा, तू तू माझी होशील का? अगं अगं तुझ्यासाठी मी काही करायला तयार आहे. अगं माझ्यासमोर लग्न केलंस ना तर मखमली गादीवर लोळशील, जाशील त्या आलिशान बंगल्यात राहशील. तुला पैसा हवाय का? हा? बघ, तू जे म्हणशील ना ते मी करायला तयार आहे, फक्त माझा एकदा माझ्या गालफाटात मारलीस, या सारंगीच्या गालफाटात मारलीस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही तुझी मारलेली थापड माझ्या कायम आठवणीत राहील आणि नुसती माझ्याच नाही तर तुझ्या सुद्धा आठवणीत राहील.
सारंगी म्हणतात मला, सारंगी. जो वाजवतो चांगल्या चांगल्याची पुंगी, तोच मी सारंगी. नाही तुला सोडणार नाही.
अगं काय ग तुझ्या डोळ्यात अश्रू? काय मी बार. <laughs> अरे ए माझे लाडूबाई, काय बोलतोस तू? अगं ज्या अंगणात मी लहानाचा मोठा झालो, ज्या आईच्या मातृशाळेत वाढलं, अगं ज्या बापानं मला आयुष्यभर प्रेम दिलं, अगं एवढंच नाही एवढंच नाही तर दोन राम लक्ष्मणासारखे भाऊ मिळाले, तुझ्यासारखी प्रेमळ बहीण मिळाली, यांना विसरेल नाही अंजू. अंजू खर तर अगं आपल्या आई बाबांची परिस्थिती नाजूक असताना सुद्धा त्यांनी आपल्यावर मोह केलं, कशाची उणीव भासू दिली नाही ग. दिवस रात्र कष्ट करून अगं ते स्वतः अर्धपोटी उपाशी राहून आपल्या मुखात अन्नाचं घास भरवलं. एवढंच नाही तर शिक्षणाच्या वाघिणीचं दूध पाजून गुरगुरायला शिकवलं, आपल्या पंखात बळ देऊन उंच भरारी मारायला शिकवलं. अशा देव माणसांना विसरेल नाही अंजू, नाही. खरंच अंजू, खरंच. अगं तुझ्या सागर दादाला केव्हाही केव्हाही हाक दे तू, मी तुझ्या हाकेला सदैव धावून येईन. हो अंजू, आई बाबा नाही आले शेतावरून? हो का? अंजू, या अगोदर कोणी आले होते का इथं? हो. अगं नाही, म्हणजे ही ही शिकारेट.
काय पोटात पोटात अंगठे होत्या, दाढीवाला होता, त्या रुद्राचा मित्र म्हणाला. हल्ली रुद्राचे मित्र वाढत चालले, कुणाला घरात घ्यायचं कुणाला बाहेर ठेवायचं ते कळतच नाही त्याला. काय सांगू. अरे ये हृदय ये ये.
अरे सागर, अरे तुझी गाडी बनायची तयारी?
अरे तयारी माझी ओकेच आहे.
अरे कुठं निघायची एवढी जोरात तयारी तुझी?
अरे मी मुंबईला चाललो आहे.
अच्छा, म्हणजे तू मुंबईला चालला. मग मग आता कोणाची वाट बघतो?
मी वाट बघतो आहे आई बाबांची.
अच्छा, आई बाबांची वाट बघतो, बरोबर आहे. आई बाबांचा आशीर्वाद तुला एक नक्कीच नवा मार्ग दाखवेल. अरे हे बघ, अरे हे बघ, आई बाबा आले. अरे हे बघ, आले आई बाबा.
मी म्हटलं होतं ना तुम्हाला, सागर आमचीच वाट बघत असेल. निघालाच बाळ.
होय.
अरे पोरा, किती वेळची वाट बघतोय, निघायला हवं होतं ना.
कसं जाणार बाबा, तुम्हा दोन देव माणसाच्या चरणाला स्पर्श केल्याशिवाय मी कसं काय घराबाहेर पडायचं?
सागर, अरे आम्हाला देवाची उपमा देऊन लज्जित करू नकोस बाळ. जा, बसची वेळ होत आली, निघ लवकर.
आई, रुद्रा काय दिसत नाही तो.
नाव कशाला घेतेस? दगडाला मन भावना नसतात रे, आणि त्याची काळजी कशाला करतेस?
बाबा बाबा विश्वास ठेवला तर दगडाला सुद्धा पाझर फुटते.
सागर, अरे अरे तू विषयाचं विषयांतर कशाला करतो? हे बघ, हे बघ, तुझी बसची वेळ झालेली आहे. जा, तू तुझी बॅग घे आणि तू तू चल, मी तुला सोडतो, चल.
हो हो.
हो, चालला तो. का तू का रडतेस? अगं तो शिकून येईल ना परत. हा?
आयुष्यवंत हो पोरा.
काय भाऊबीजेला? अगं नक्कीच येणार, नक्कीच येणार मी, नक्कीच नक्कीच येणार. बर, प्रणव आणखी येतो येतो मी. प्रवेश येतो रे. दिवस काम करून देऊ नकोस.
होय सागर,
हो, आणि तू पण तुझी काळजी घे आणि वेळेवर जेवण करीत जा आणि इकडची अजिबात काळजी करायची नाही. नीट अभ्यास करायचं, लक्ष लावून, कळलं?
सागर
आई पण तुम्ही पण आपली काळजी घेता.
हे बघ सागर, मी आई बाबांची काळजी घेईन, पण तू सुद्धा एक लक्षात ठेव, तुला खूप शिकून खूप मोठा व्हायचा आहे. एक मोठा साहेब होऊन इकडे परत यायचा बरं.
नक्कीच. अरे खूप मोठा माणूस होऊनच मी परत येईन. येतोय बाबा, बाय.
चल.